नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक कोकाटे केशव विठ्ठलराव, स्वर्गीय पुष्पादेवी पाटील कला आणि विज्ञान महाविद्यालय, रिसोड, जिल्हा वाशिम. आज या व्हिडिओमधून आपण साहित्याचं प्रयोजन या पाठाला सुरुवात करूयात. आधी आपण पाहिलं की या सृष्टीवर किंवा पृथ्वीतलावर आपण पाहतो की प्रत्येकच गोष्टीमागे काही ना काही हेतू असतो, काही ना काही प्रयोजन हे असतंच. जसं आपण कार्य कारणभाव असं म्हणत असतो. एखादं कार्य घडतं त्याला काही ना काही कारण असतंच. हा विचार जसा आपण सगळीकडे करतो, साहित्य त्याला अपवाद नाही. आणि मग आता आपण जे साहित्य लिहिणारा लिहितोय, वाचणारा त्याचा आस्वाद घेतोय. बरे, नेमकं कशासाठी घडत असेल, याचं मागचं काही कारण आहे का? या साहित्याचं काय नेमकं प्रयोजन काय? जो लिहितो त्याचं पण काहीतरी प्रयोजन असावं आणि जो त्याचा आस्वाद घेतो त्याचंसुद्धा काहीतरी प्रयोजन असावं. मग हे जे काही साहित्याचं प्रयोजन आहे त्या प्रयोजन विचाराच्या संदर्भामध्ये आपण इथे आता उहापोह करणार आहोत. आपण पाहतो की साहित्य जे आहे या साहित्याला मानवी जे जीवन आहे या मानवी जीवनामध्ये आणि त्यातही जे सुसंस्कृत असणारं असं मानवी जे जीवन आहे त्या मानवी जीवनामध्ये अतिशय महत्त्व मोठं फार श्रेष्ठ असं स्थान आपल्याला दिलेलं दिसून येतं. आणि हे आपण एकदम थोडंसं जरी निरीक्षण केलं, बारकाईने जरी निरीक्षण केलं तरी देखील आपल्या ते अगदी सहजपणे लक्षात येऊ शकतं. आपण पाहतो की सर्व देश, मग तिथलं शिक्षण क्षेत्र आणि त्या शिक्षण क्षेत्रामध्ये जेव्हा अभ्यासक्रम हा बनवल्या जातो त्यामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपात साहित्याचा निश्चितपणे समावेश केल्याचे आपणास आढळून येते. विद्यापीठं पाहतो आपण वेगवेगळी, तर विद्यापीठामध्ये विविध ज्या भाषा असतात त्या भाषांमधलं एक वाङ्मयाचं अध्ययन आणि अध्यापन करणारे विभाग असतात. मराठी, कन्नड, उर्दू, तेलुगू, इंग्लिश, स्पॅनिश वगैरे ज्या ज्या असतील त्या, तर ते करीत असलेले साहित्यविषयक संशोधन असतं ना, तर त्या साहित्यविषयक संशोधनाला समाजाने फार मोठी मान्यता दिल्याचं आपल्याला दिसून येते. वऱ्हाडी बोली आहे आणि या वऱ्हाडी बोलीचं एक रूप कोणीतरी आपल्यापुढे मांडत असतं आणि त्याला मग मान्यता मिळत जाते. किंवा नियतकालिकं पाहतो आपण वेगवेगळी, वृत्तपत्र असतात. या वृत्तपत्रामधून, या नियतकालिकामधून साहित्याची आणि विशेष करून जे नवनवीन लेखक, नवोदित लेखक असतात त्यांच्याकडून ज्या काही साहित्यकृती जन्माला त्यांनी घातलेल्या असतात, लिहिलेल्या असतात, त्या नवीन अशा साहित्यकृतीला त्यांच्या इथे चर्चेमध्ये घेतले जात असतात. आपण पाहतो की समाजामध्ये अनेक साहित्यप्रेमी व्यक्ती असतात, आवड असते, छंद असतो, आवड कुठल्या कुठल्या प्रकारचा छंद, कुठल्या कुठल्या प्रकारच्या आवडी ह्या निरनिराळ्या आहेत. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, व्यक्ती तितक्या आपण आवडीसुद्धा म्हणू शकतो. मग असे अनेक लोक आहेत की ज्यांचं साहित्यावर प्रेम आहे. अशा व्यक्ती किंवा अशा अनेक संस्था आहेत की ज्यांचं साहित्याबद्दलचं प्रेम त्या संस्था ह्या व्यक्त करीत असतात. त्या साहित्यासंदर्भामध्ये मग वेगवेगळी परिषदे असतील, परिषदा असतील, संमेलनं असतील, त्यांचं आयोजन किंवा पुस्तक प्रकाशन वगैरे असतील, ह्या गोष्टी सर्व ते करत असतात. त्या नवीन साहित्यकृतीच्या वर चर्चा ते करत असतात. आणि आपण पाहतो की ही अशी लोकं जेव्हा या कार्यामध्ये रस घेतात, आपोआपच त्यामुळे साहित्यालासुद्धा एक आणखी उभारी मिळायला लागते. किंवा आकाशवाणी आहे, दूरदर्शन आहे, इथं हे सुद्धा याला अपवाद नाहीत बरं. आपण आकाशवाणीवरती एखाद्या कलाकृतीचं एखादं नाटक असतं, त्या नाटकाचं आपण म्हणतो नभोनाट्य, ते तिथे केलेलं असतं. किंवा एखादी साहित्यकृती असते, त्या साहित्यकृतीचं दूरदर्शनवरती एक रूपांतर करून आपल्यापुढे ती आलेली असते. किंवा चित्रपटसुद्धा पाहतो आपण, तिथे आपल्याला हे दिसून येते. आकाशवाणी, दूरदर्शन ही माध्यमंसुद्धा साहित्यामध्ये रस घेतात. आणि साहित्यामध्ये हे प्रवाह असतात, विचाराचे प्रवाह असतात, ते सदोदित असे वाहत आलेले असतात. नवे प्रवाह असतात, त्याचबरोबर जुनेही विचार प्रवाह असतात. मग हे जे बदलत जात असतात सतत, यांच्यामध्ये जो बदल होत असतो, मग हे इथं काही प्रयोग केले जात असतात, त्या बदललेल्या प्रयोगाची सुद्धा नोंद ही घेतली जाते. समाजामध्ये साहित्यिकांना मोठा मान असतो. अनेक देशामधल्या शासन यंत्रणासुद्धा त्यांना राष्ट्रीय सन्मान देत असतात. साहित्यिकांचा गौरव करण्याची प्रथा ही आजपासून नाही तर फार अशा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. साहित्यिकांचा मान आपल्याकडे आपण ज्ञानपीठ भारतामध्ये हा सर्वोत्तम असणारा पुरस्कार आपण देत असतो.
जगामध्ये सुद्धा अनेक देशामध्ये असे वेगवेगळे पुरस्कार साहित्यिकांना दिले जात असतात. हे सगळं जेव्हा आपण पाहतो ना, तेव्हा सहजच आपल्या मनामध्ये एक विचार येऊन जातो की या साहित्याला नेमकं इतकं महत्त्व कशासाठी आणि हे साहित्य असं कोणतं कार्य करतं आहे की ज्याच्यामुळे त्याला एवढं महत्त्वाचं, मानाचं मोठं स्थान हे प्राप्त झालेलं आहे. थोडक्यात सांगायचं काय की या साहित्याचं नेमकं प्रयोजन काय? आपण पाहतो, ज्या कारणासाठी एखाद्या वस्तूची निर्मिती करण्यात येते ते कारण म्हणजेच त्या वस्तूचं प्रयोजन. उदाहरणार्थ आता लिहिणे. लिहिणे हे लेखणी नावाची जी वस्तू आहे की नाही, त्या वस्तूचं ते प्रयोजन आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरतो त्या प्रत्येक वस्तूचं काही ना काहीतरी प्रयोजन असतंच आणि अर्थात मग हा नियम साहित्यालाही लागू पडतो. फक्त फरक इतकाच की साहित्याचे प्रयोजन असं निश्चित करणं हे जसं व्यवहारातल्या एखाद्या वस्तूचं प्रयोजन सांगणं इतकं सोपं आहे, तितकं साहित्याचं प्रयोजन पटकन सांगता येणं थोडंसं अवघडच काम आहे. आपण आता म्हटलं लिहिणं, लेखणी कशासाठी, लेखणीचं प्रयोजन काय, लिहिण्यासाठी आहे. इतकं एकदम स्पष्टपणे, सरळपणे किंवा एखाद्या व्यवहारातल्या वस्तूच्या सारखं साहित्याचं प्रयोजन सांगणं तितकंसं सोपं नाही. साहित्याला शिक्षणामध्ये जे स्थान देण्यात आले आहे त्याचा उल्लेख आपण यापूर्वी आता केलाच होता. शिक्षणाचं प्रयोजन काय आहे? ज्ञान देणं. त्यामुळे साहित्याचं प्रयोजनसुद्धा तेच असावं असा एक ग्रह लोकांचा होणं, लोकांचं वाटणे स्वाभाविक. अगदी प्राचीन काळापासून जर आपण पाहिलं तर काय आहे की वाङ्मय जे आहे हे ज्ञान आहे असा एक दृष्टिकोन अनेक मोठमोठ्या श्रेष्ठ अशा विचारवंतांनी घेतलेला दिसून येतो. आपण पाहतो साहित्याचं आपण प्रयोजन पाहताना जेव्हा भारतीय परंपरामध्ये तेव्हा भरतमुनी आहेत. हे भरतमुनी आपल्या नाट्यशास्त्र नावाच्या ग्रंथामध्ये नाटकाला पाचवा वेद, पंचम वेद असे म्हणतात. म्हणजे वेदाला खूप महत्त्व आहे होतं, त्याच्या पुढचा वेद पाचवा वेद म्हणजे साहित्य असं म्हणायला लागतात. नंतर संस्कृतमधला सुप्रसिद्ध असणारा साहित्यशास्त्रकार राजशेखर. या राजशेखर यांनी सुद्धा काय केलं आहे, त्यांचं एक ग्रंथ ज्याचं नाव आहे काव्यमीमांसा. काव्यमीमांसामध्ये त्यांनी काय केलं आहे की वेदविद्या, तर्कशास्त्र, वाणिज्य व अर्थशास्त्र व धर्मशास्त्र ह्यांच्याबरोबर पंचम साहित्यविद्या म्हणून साहित्याचा गौरव केला आहे. आत्ता आपण दोघे पाहिले, भरतमुनी आहेत, राजशेखर आहेत. या दोघांनी साहित्याला महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. यानंतर एक पुढचे आहेत मम्मट. या मम्मटाचा एक संस्कृतमधला एक श्लोकच आहे.
प्रयोजन सांगणारा, काव्ये यशस्ये अर्थकृते व्यवहारविदे शिवेत रक्षते कांता संमित उपदेश युजे, संस्कृतमधली ओळ आहे. यामध्ये साहित्याची प्रयोजनं त्यांनी सांगितलेली आहेत. सगळीच प्रयोजनं आपण आता खोलामध्ये जाऊन पाहणार नाहीत, परंतु एका एकाचा विचार जर आपण केला तर आपल्याला दिसून येतं की ही प्रयोजनं, त्यातली काही प्रयोजनं आपण प्रयोजन म्हणून मान्य करून घेऊ शकतो आज, पण काही कालबाह्यसुद्धा त्याच्यामधली आहेत. काही लेखकाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची म्हणून त्यांना लेखकनिष्ठ, तर काही वाचकाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे म्हणून त्यांना वाचकनिष्ठ, तर काही या दोघांच्याही दृष्टिकोनातून महत्त्वाची म्हणून त्यांना लेखक तसेच रसिकनिष्ठ प्रयोजन असं म्हटलं जातं. यामध्ये आनंद हे मम्मटांना सांगितलेल्या प्रयोजनामधलं सर्वोच्च स्थानी असणारं आणि सर्वमान्य असणारं, दोघांनाही लागू पडणारं असं एक प्रयोजन आहे. आता आपण हा फक्त भारतीय परंपराच बघितली. या भारतीय परंपरेमध्ये आणखी नावं आपल्याला घेता येतात. दंडी आहे, विश्वनाथ आहे, तितक्या खोलात आपण इथे जाणार आता नाही आहे. याचबरोबर पाश्चिमात्य जे लेखक, कवी, साहित्यिक विचारवंत त्यांनीसुद्धा या साहित्याच्या व्याख्या केलेल्या दिसून येतात. वर्ड्सवर्थ हा इंग्लिशमधले पाश्चात्यामधले असणारे आहेत. त्यांनी म्हटलं की poetry is the spontaneous overflow of the powerful powerful feeling. म्हणजे उत्कट ज्या भावना असतात त्यांचा उत्स्फूर्तपणे जिथे आविष्कार केला जातो त्याला म्हणतात साहित्य, की त्याला म्हणतात काव्य. इथे मम्मटाची जी आपण प्रयोजन आहे ती पाहत होतो की मम्मटाचा एक ग्रंथ ज्याचं नाव आहे काव्य प्रकाश, आणि या काव्यप्रकाश नावाच्या एका त्यांच्या ग्रंथामध्ये त्यांनी प्रयोजनं सांगताना व्यवहाराचं ज्ञान होणे, ज्याला व्यवहार विद्ये हा शब्द वापरला आहे. म्हणजे साहित्य कशासाठी असतं? आपल्याला व्यवहारामधून काही ना काहीतरी ज्ञान मिळावं. त्याचबरोबर उपदेश युजे म्हणजेच काय, साहित्यामधून उपदेश केला जातो, पण कुठला उपदेश, कशाचा उपदेश, तर सद असं वर्तन, चांगलं असं वर्तन आपलं असावं असा एक उपदेश आपल्याला साहित्यामधून मिळत असतो, त्याचा आवर्जून उल्लेख करतो आपण. मग असे म्हटलं मी तसं विश्वनाथ नावाचे आपल्या इकडे संस्कृतमधले साहित्यिक, त्यांनीसुद्धा आपल्या एका साहित्य दर्पण नावाच्या ग्रंथामध्ये असं प्रतिपादन केलं, असं एक मत मांडलं आहे आणि त्यामध्ये ते असं म्हणतायत की काव्य म्हणजे साहित्य, पूर्वी काव्य शब्द आपल्या साहित्य, तर काव्याच्या माध्यमातून अल्पबुद्धीचे जे लोक असतात तर त्या अल्पबुद्धीच्या लोकांनाही गहन अशा, अवघड अशा, खोल अशा, चिंतनशील असणाऱ्या, आशयगर्भ असणाऱ्या अशा विषयाचं ज्ञान होतं. आणि मग असं ज्ञान झालं म्हणजे चारही पुरुषार्थ जे असतात मानवी जीवनामधले तर ते साधू शकतात. आणि आधुनिक जेव्हा आपण साहित्य विचार पाहतो आधुनिक काळातला, त्यात सुद्धा हे शब्द आपल्याला ऐकू येतात साहित्याच्या प्रयोजनामधले. कोणतं? ज्ञान, बोध, उपदेश, उद्बोधन ही सुद्धा आपल्या वारंवार कानावर येताना दिसत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी इथे थांबूयात. या नंतरचा जो पुढील व्हिडिओ आहे त्या पुढील व्हिडिओमध्ये आपण ह्याच प्रयोजनामधलं पाश्चिमात्यांनी जो विचार मांडला त्याचा थोडक्यामध्ये एक सारांश रूपामध्ये विचार करूयात आणि मग पुढे साहित्याचे जे काही प्रयोजन आहेत त्या प्रयोजनाकडे आपण वळूयात. तुर्तास इथे आपण थांबूयात.